Navchetna Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मुलाची हळूहळू लेखनाची तयारी कशी होऊ लागते हे पाहिले. तसेच मुलांचे खेळ आणि खेळण्याबद्दल माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहा. आता सर्व मातांच्या हातात कागदी ग्लास देऊन त्यात पाणी भरा. नंतर पाण्याने भरलेला ग्लास डोक्यावर घेऊन अंतिम रेषेपर्यंत चालण्याची सूचना द्या. जी माता ग्लास न पाडता सर्वात आधी अंतिम रेषा पार करेल ती विजेती असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. बाळाच्या पोटात गॅस होणे ही एक सामान्य समस्या आहे. या अवस्थेत बाळाच्या पोटात हवा अडकते, त्यामुळे त्याच्या पोटात वेदना सुरू होऊन पोट दुखते आणि बाळ रडू लागते. हे टाळण्यासाठी काही उपाय देखील आहेत. चला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बाळाच्या पोटात गॅस झाला आहे हे ओळखण्याची लक्षणे. बाळाला दूध पाजताना जर ते सतत रडत असेल किंवा दूध पिताना आईच्या स्तनापासून दूर जात असेल आणि बाळ अस्वस्थ वाटत असेल तर तुम्ही समजू शकता की तुमच्या बाळाला गॅसची समस्या झाली आहे. बाळाची ही समस्या दूर करण्यासाठी काही उपाय. ढेकर काढणे. बाळाला दूध पाजल्यावर त्याला ढेकर काढणे गरजेचे आहे, त्यामुळे बाळाच्या पोटात अडकलेली हवा बाहेर निघते. पायांचा व्यायाम. बाळाचे पाय सायकलिंग प्रमाणे हलवा, त्यामुळे गॅस बाहेर पडण्यास मदत होते. पोटाची मालिश. बाळाच्या पोटावर हलक्या हाताने मालिश करा, त्यामुळे गॅस बाहेर पडण्यास मदत होते. मालिश करण्यासाठी खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचा वापर करा. पोटावर झोपविणे. बाळाला पोटावर झोपवल्याने त्याच्या पोटात तयार होणारा गॅस बाहेर पडण्यास मदत होते. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
दाखवलेल्या क्रियाकृतींतून मूल आपल्या शरीराच्या अवयवांची नावे सांगून त्यांची कार्ये ओळखायला शिकते. जन्म ते 6 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाच्या कानावर, नाकावर आणि तोंडावर बोट ठेवून त्यांची नावे सांगा. 7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला त्याचे कान, नाक आणि तोंड कुठे आहे असे विचारा. मूल हाताने दाखवेल. 13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला वेगवेगळे आवाज ऐकायला द्या. नाकाने वास ओळखण्यास द्या. तसेच जिभेने वेगवेगळ्या चवींची ओळख करून द्या. 25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला डोळे बंद करण्यास सांगा आणि त्याला ओळखीचे 1 ते 2 आवाज ऐकू द्या. नाकाने वेगवेगळे वासांची ओळख करून द्या. तसेच वेगवेगळ्या चवीचे पदार्थ खायला द्या आणि प्रत्येकाचे नाव विचारा.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा.
आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.